मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आज तुम्ही इथे नगरपंचायतच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. काय तुमच्या मागण्या आहेत नक्की?
अ, मुरबाड नगरपंचायत हद्दीमधील अ, बागेश्वरी चौक येथे अनधिकृत बांधकाम चालू असून त्या त्यावरती अ, वारंवार तक्रार करून देखील नगरपंचायत कुठल्याच प्रकारची कारवाई करत नव्हती, कानाडोळा करत असून त्यामुळं आज ही वेळ आली आहे.
काय मागण्या काय आहेत तुमच्या?
काही नाही तर सदर बांधकाम हा तात्काळ थांबवण्यात यावा, तो बांधकाम निकर्षित करण्यात यावा व त्या गुरु त्या अ, माणसावरती एम आर पी सी अंतर्गत गुन्हा दाखल करून नोंद घ्यावी.
नगरपंचायतचे कोण अधिकारी आलते का तुम्हाला भेटायला आता?
नगरपंचायतचे अधिकारी अजूनपर्यंत कोणी आले नाहीत.
त्या जागेचा सातबारा वगैरे कोणाच्या नावावर आहे?
नाही, जागा सातबारा नाहीच येते, जागा रोड मार्जिनमध्ये येते.
मग त्या जागा तुम्ही निष्कासित करता बरोबर आहे, पण ते जागेचा मालक किंवा अं, कोण आहे जागेचा मालक वगैरे किंवा काय कागदपत्र वगैरे काय तुमच्याकडे?
जागेचा मालक स- जागेचे मालक म्हणून डायरेक्ट गव्हर्नमेंट आहे, सरकारी जागा आहे.
फोटो फोटो घे.
सरकारी जागा आहे ती, गव्हर्नमेंट आहे.